तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आपल्या कोकणात अवकाळी पाऊस पडलेला आहे. मे महिन्यातच नदीला पूर आला आहे. नदीला पाणी झाल्यानंतर कोकणातल्या पोरांना काय कामं असतात हे तुम्हाला काही सांगायला नको. तर सध्या आता नदीत आम्ही चाललो आहे चिमोऱ्या पकडायला. आता संध्याकाळ झाली आणि आता थोड्या वेळानंतर म्हणजे अर्धा तास आम्हाला जवळजवळ इथून चालत जायला लागणार आहे. तर अर्ध्या तासानंतर आपण नदीमध्ये जाणार आहोत चिमोऱ्या पकडायला. रात्रीच्या आपण ह्या चिमोऱ्या पकडणार नाही, पहिलाच आपला हा व्हिडिओ असणार आहे चिमोऱ्यांबद्दल. तर माझ्यासोबत दोघेजण आहेत, तिघेच चाललो आहे. त्या दोघांसोबत मी पहिल्यांदा चाललो आहे, कारण माझे जे पार्टनर होते भाऊ आपले सगळे मुंबईलाच आहेत. अज्जू, अन्या, पत्या, सोम्या, तुषार, मयूर, कल्याण, हे सर्व, आमचा निखिल बाबू, हे सगळे गेलेत मुंबईला. त्याच्यामुळे मी गावी आहे आणि आता गावातलीच दोन पोरं आपल्या सोबत आहेत, भावेश आणि प्रणय. हे दाखवणार आहे तुम्हाला, पुढे चाललेत ते. संध्याकाळ झाले बघा, या जंगलातून आपल्याला संध्याकाळच्या वेळी जायचं आहे. तर मित्रांनो, आज किती काय चिमोऱ्या भेटणार आहेत तर ते तुम्हाला बघायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. हा बघा, ह्यांनी इथे शोधायला सुरुवात केली आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा, इथं भावेश आहे. इथे कतलावरती थोडं पाणी तुंबलं आहे, तर त्याच्यातच तो चिमोऱ्या शोधायला सुरुवात करतोय. त्याला माहिती नाही की इथं चिमोऱ्या भेटत नाही, तरी पण तो शोधतोय. असं ते उत्साही बघा, त्याचा उत्साही झालाय तो चिमोऱ्या पकडण्यासाठी. तर आपण जाणार आहोत. हा भावेश आणि पुढे आहे तो प्रणय. प्रणय.
दिसला तर कमेंट करा.
<laughs> हा बघा, हा प्रणय मागून दिसत नव्हता म्हणून त्याला थांबायला सांगितलं. भावेश बोलतोय दिसला तर कमेंट करा. लोक आणली नाही येत रे, सर्वांना दिसतं.
देखते हैं.
हे बघा, ह्या जंगलातून आपल्याला जायचं आहे. हे कुठं जायचं आहे?
खाटलीवर.
खाटलीवर. कशाला?
चिमोऱ्या ना.
चिमोर तू पकडणार आहेस ना?
हा मग.
हा पकडणार आहे, मी व्हिडिओ बनवणार आहे, माझं काही कामच नाही.
मी पिशवी पकडाय.
हा पिशवी पकडायला, हा चिमोऱ्या पकडायला, मी बिनकामाचा मोबाईल पकडायला. चला तर मग आता डायरेक्ट खाली नदीत जाऊनच सुरुवात करू. तर मित्रांनो, फायनली आता नदीवर आपण पोचलोय. थोडा अजून अंधार व्हायचा वेळ, अंधार झाला की आपण इकडे नदीमध्ये उतरणार आहोत चिमोऱ्या पकडण्यासाठी, कारण अजून थोडा वेळ आहे. थोडा कालोख झाला की चिमोऱ्या बाहेर येतील आणि त्यांना आपण पकडणार आहोत. नदीवरती आलोय, तुम्ही बघताय माझ्या मागे इकडे कालोख झाला त्याच्यामुळे थोडा दिसत नाही व्यवस्थित. तर तुम्ही बघा, पाठीमागे बघा, इकडे नदी आहे. तर इथून आपण जाणार आहोत वरती आपल्या गावाकडे. जी नदीची सुरुवात आहे ती आपल्या गावातूनच होते. तर आपण तिकडं पकडत पकडत वरती जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा बघा, आहे प्रणय आपल्यासोबत. अंधारात बसलाय त्यामुळे नीट दिसत नाही. अह अह. तर मित्रांनो, इथे थांबलो आम्ही वरती. इथे एक छोटासा पूल आहे आणि बघा, इथे बॅटरी मारून बघतोय काय वरून दिसतंय काय. तर अजून काय दिसत नाही, कारण अजून थोडा उजेड आहे, त्याच्यामुळे पण नाही दिसत आहे. बारीक सुरीक आली असली तर. इथून आपण सुरुवात करत पकडत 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 वरती जाणार गावात. आणि आज आपण बघणार आहोत चिमोऱ्या कशा पकडतात ते. ना रे?
हाताने.
हातीने पकडणार आहोत.
मी हाताने पकडतो.
दाखव ह्याने बघ, ह्याची तयारी बघ काय फुल आहे बघ, ह्याच्या हातात बघ, ग्लोव्ज वगैरे घालून आलाय. ह्याच्या हातात काय नाही. माझे तर हात दाखवतच नाही कारण मोबाईल पकडलाय. हा, इथे एक बंधारा घातलाय, त्याच्यावरून पाणी पडतंय. दाखव रे. हा मस्त रे, दिसतंय दिसतंय. तर मित्रांनो, काळोख झालाय थोडा थोडा आणि आता आपण सुरुवात करतोय. आणि हा बघा, हा बघा, हा बघा, पहिलाच रात्रीच्या वेळी यायचं म्हणजे हे बघा, यांची कमी नसते नदीत, तर हे सांभाळून पुढे जायचं असतं. या, ह्याला ओळखलात का? हा नदीतच असतं, दिवड आहे तो. बघा, पाण्यातच गेला. सुरुवात बघितलात का कशी झाली? त्याच्यामुळे जरा जपून जपून जायला लागतं, कारण साप असतात, हे दिवड जास्त असतात इथं पाण्यामध्ये. बघूयात आता, आपण सुरुवात तर केली आहे. पाणी थंड आहे रे. तू हा बघ, हा सोडणारच नाही, हा फुल तयारीत आहे, ग्लोव्ज बीज घालून. बॅटरीला पण त्यांनी पिशवी लावला नाही, काय तयारी असेल त्याची. बहुतेक बॅटरी पण पाण्यात टाकणार आहे. तर मित्रांनो, इथे बघा, थांब थांब थांब, कुठं आहे भावेशला? इथे चिमोरी दिसले बघा. पकड पकड पकड. अरे, पहिलीच चिमोरी आपल्या इकडे भवानी झालेली आहे. भावेशने बघा टेक्निक बघा, त्याची टेक्नॉलॉजी बघा, तोंडात बॅटरी, हातात चिमोरी. चल, अरे शाबाश. बघा, छोटी का होईना पण पहिली चिमोरी भेटले. दाखव दाखव, बघू देत. बॅटरी नको मारू त्याच्यावर, फ्लॅश चालू आहे. हे बघा.
तंगडी मोडणी ठेव पहिलीच भवानी.
पहिली पहिली चिमोरी आपल्याला भेटलेली आहे. तर ह्याच पकडायला आपण ह्या नदीत आलोय. चला, पिशवी पिशवी मॅन बघा कुठली.
बघा पिशवी बघा केवढी मोठी आहे आणि ती चिमोरी केवढी. पिशवी पण धुवून घेतोय, धुवून. आणि पहिले पहिले चिमोरी आपल्या पिशवीत खात्यात जमा झाली आहे.
लवडी
का ते काय धुपतील, अशाच अशाच धुपतील त्या.
लवडीच त्याला
कोण आहे?
कसली होती पिशवी लवड्या? गोठल्याच होती.
खाऱ्या पाण्याची आहे. राहतील ना?
राहतील, धुवू त्याला अशी पाण्यात बुचकलवून ठेव.
उचलली नाही आता पाण्यात, काढली नाही.
हे बघा पहिलीच पहिली चिमोरी भेटली आणि आता आपल्याला इकडे भेटायला आता सुरुवात झाली.
तर मित्रांनो बबनला पण चिमोरी भेटलेली आहे, लांबून आम्हाला दिसली होती.
सुक्यावरती पण सुक्यावर
पोरं आहेत बबन,
लहान आहे.
नाही ना, पोरबाला सोडून मोकळी झाली ती. 4 दिवस झाले पाऊस पडतोय.
हे बघा, हे बघा.
चिमोरी
आता ह्याची पकडायची बाकी आहे फक्त, म्हणजे चिमोरी पकडायची बाकी आहे.
त्याच्याकडे पकडताय.
तर जाऊयात पुढं, अशाच बघत राहा.
बघू शकता.
तर मित्रांनो हे बघा इथं सुद्धा एक चिमोरी आहे, पण एवढ्या आम्ही मोठ्या चिमोऱ्या घेत नाही, एवढ्या आम्हाला पकडताना नाही येत, त्याच्यामुळे ते आम्ही इथेच ठेवून जातो पुढे. छोट्या छोट्या भेटेल त्या घेऊ.
मला तर दिसू दे कुठं आहे.
ते बघ,
तर मित्रांनो हे बघा इथं खोल पाण्यात चिमोरी आहे. तिला आता पकडणं जरा मुश्किल आहे कारण चड्डी भिजणार आहे. ही बॅटरी पकड, खिशात ठेव. कुठे गेली?
ते बघ हाय.
हे बघा लक्ष ठेवा कुठे जाय ती. भेटली भेटली चिमोरी. जरा ही खोल पाण्यात होती. घे एकदम जाडी चिमोरी आहे, मोठी मोठी, आणि तिला आता पूर्ण आपला पकडतोय हातात ग्लोव्ह बीज घालून.
बॅटरी बुडवील 100%.
ए बॅटरी होती बॅटरी.
भाई ये बॅटरी पकडे, बॅटरी पकड, बॅटरी पकड.
हा भेटले भेटले भेटले. एक हातात पकडलं नाही आणि आता दुसऱ्या हातीने पकडतोय, कारण त्याच्या एका हातात राहत नाही, एवढी मोठी आहे. कोण नाही पोरा बिरा सोडलं ना त्याने. एकच चांगला आहे का?
नाही, दोन्ही पण आहेत.
बस तिला नको धुवू, ती काय पांढरी नाही होणार, काळीच राहणार आहे.
ए मोठे की पकडले आहेत.
दाखव, दाखव, दाखव. काय, वरना दाखव. हे बघा, एवढी अशी मोठी चिमोरी पकडला नाही. इसको भी डालेंगे अंदर पिशवी में. चिमोरी पलतोय, पलतोय, पलतोय. भेटले, भेटले. या, बघा, मी पकडले मी. अशाच आपल्याला पकडायच्या आहेत अगदी घरी जाईपर्यंत. तिकडे त्याला पण बहुतेक भेटले, पकडण्याच्या तयारीत दिसतोय तो. बघूयात, बघूयात. तिकडे बघ, त्याला दाखव. भेटली का रे? हा, भेटली, भेटली, भेटली. Same, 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 same.
Mummy papa.
Same, same.
Mummy papa.
Torch नको मारू, टॉर्च नको मारू.
Same, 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 same.
Mummy papa.
अशी चिंबोरी आपल्याला भेटल्या इथे दोन जवळजवळ. टाक. तू नको मुंबईत यायच्या. पकड. मस्त. चालू होती, मग आता बंद नाही ना केली? तर मित्रांनो, हे बघा, इथे सुद्धा एक चिंबोरी आहे.
बॅटरी नको मारू, बॅटरी नको पकड.
हे बघा, हे बघा, पळाली, पळाली. इकडे ह्या बाजूला. हे बघ, इकडे दाखव. हे बघ, हे बघ. दिसतंय का? हे बघा, दिसतंय? पकडू? तिला अशी पकडायची, अशी. अशी बघा, एकच आंगडा आहे, दाखवतो लगेच पटकन. हे बघा, तिला अशी पकडायची. आणि आपला पिशवीवाला आहे पण आणि त्याला बघा, अशी अलगद ठेवायची.
आंगडा तोडलास काय?
ना, एकच होता.
काय खवाय काय?
वाक पाण्यात. अरे बबनला चिमोरी. ए.
आता डुबकी मारून पकडली. दाखवतो इथं. हा, भेटला आहे. दिसली काय, दिसली काय? पूर्ण डुबकी मारून पकडली बघ. भिजलो पूर्ण. मोठी आहे चिमोरी. फायदा झाला, फायदा झाला. एक पकडायला नाही भेटले. हा. बघा. त्याला बोलतात चिमोरे, चिमोरे. दिसतंय काय? पकड, पकड, इथंच पकड, मी खालून बघतो. अशा मित्रांनो मोठ्या मोठ्या चिमोऱ्या भेटतात, त्या पाण्यात अशा डुबकी बिबकी मारून पकडायला लागतात.
केले. पण टॉर्च पकड, तुझी ठेव.
तर मित्रांनो, हे बघा, हवात नुसत्या धावताना चिमोऱ्या दिसत आहेत. हे बघा,
एक.
थांब थांब.
ही बघ, इथं एक.
ह्यांच्यावर लक्ष ठेवा. ही धावते जास्त, तिला पहिली पकडतो.
थांब थांब.
एक भेटले.
बाबे बाबे.
चालू आहे ना?
हो. हे बघ, हा.
बाबण्या, तिला पकड.
हे बघ, हे बघ, एक, दोन झाल्या, अजून एक तिसरी पण आहे इथं.
त्या लाकूड होती.
हे बघा.
थांब थांब.
थांब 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 थांब, गडबड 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 गडबड.
भेटली. थांब, आता मला हिला टाकू दे. उघड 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 उघड. म्हणजे टॉर्च दे.
व्हिडिओ चालू आहे की बघ पहिले.
हो.
तर याच्यात पोरं आहेत, पोरं. हे बघा, त्याच्यामध्ये बघा बारीक बारीक ही पिल्ले आहेत, त्यांना आम्ही इथं आता सोडून देणार आहोत. ओ मस्ती लय करते. हे बघा, ही एक भेटले, दोन दोन तीन भेटले ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये एक टाकली. ही घे रे, ही पकड दोन तुला घे. याची पिल्ला सोडायची आहेत. हे बघा, अशी छोटी छोटी पिल्ला असतात आणि त्यांना आम्ही अशी नदीमध्ये पुन्हा सोडून देतो, कारण पुढल्या वर्षी हीच परत मोठी होऊन आपल्याला पकडायची असतात. बघा कितीतरी पिल्लं आहेत अजून पडतायत. आणि ह्या एकाच ठिकाणी आम्हाला तीन चिमोऱ्या भेटल्या, त्या पण एकाच साईजच्या.
दुसऱ्या नाही ना कुठे?
नाही, तीनच होत्या. हे बघा, इकडे दाखव.
चालू आहे.
मित्रांनो, हे बघा, या साईजच्या तीन भेटल्या आपल्याला. हे घे रे, कुठे गेला? तर मित्रांनो, फायनली आता नदीतून आपण घरी जायला निघालोय, मेन रोडवरती आलोय आणि किती काय चिमोऱ्या भेटल्यात त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. हे बघा मित्रांनो, हे बघा, ही पिशवी आहे आपली, जवळजवळ अर्धी झालेली आहे आणि आता तुम्हाला घरी जाऊन त्या टपामध्ये ओतून दाखवणार आहे. हे बघा, हे आपण आता आलोय आणि चला मग आता घरी जाऊन बघूयात किती काय भेटल्यात त्या. हा, दमलास? हात दुखायला लागलं. अरे, हात बदलवताय लगेच.
हात दुखाय म्हणजे ही बघ कसली फोड तिकडे गेला पाहिजे.
चावतात. चला घरी. बघा, हा आपल्याला पुढे की उजेडात घे, उजेडात घे.
आवडे चावतं.
उजेडात घे. बघा, हा ओतला असतास तर बरं झाला असता. राहू दे आता, घे.
नाही, थोडे शांत बसतील याच्यात.
हा, घे चल. कचरा पण आहे ना. बघा, ह्या कॅरेटमध्ये आता आपण सर्व घे तिथं. शबाश शबाश, उचलला उचलला. हा, ठेव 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 ठेव. मित्रांनो बघा, या कॅरेटमध्ये आता आपण ठेवणार आहोत. बघा, एवढ्या भेटल्या एवढ्या. आता बघूयात किती आहेत त्या. चल जाऊ, सोड. आरामात सोड, आरामात सोड.
थांब थांब थांब.
आरामात सोड. शबाश.
आहेत बघ पिशवीला अर्ध्या राहिल्यात.
हे बाबू वर नका येऊ नका.
पूर्ण अर्धा कॅरेट आहे. पण हे बघा,
1.5 लाख कमाले भाई, 1.5 लाख.
एवढ्या चिमोऱ्या आपल्याला आज भेटल्यात. घ्यायचे उघड पिशवी.
सावकाश खाली बसा, उद्या येतो तुम्ही न्यायला. ए बाबू. धर, पकड.
तर मित्रांनो, घरी आलो, चिमोऱ्यांची वाटणी पण करून झाली.
हिस्सा.
तुम्ही बघितलात किती भेटल्या होत्या तर.
1.5 लाख कमाल.
25 25 आल्या आम्हाला तिघांना, म्हणजे 75 भेटल्या. मस्त भेटल्या. पहिल्यांदा पहिल्यांदा जेवढ्या भरपूर भेटल्या.
25 कमी.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
स्टॉक स्टॉक.
आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.